नमस्कार, MilekiMarathiRecipeमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत रव्याचा हलका फुलका नाश्ता. चला तर सुरुवात करूया. एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेऊया. आता बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि सिमला मिरची. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. मिश्रण एकत्र करून झालंय. आता त्यामध्ये एक कप रवा टाकून घ्यायचा आहे. रवा पण मिक्स करून घेऊया. हा नाश्ता खूप झटपट होतो. चवीनुसार मीठ टाकायचे. अर्धा कप पाणी टाकून घेऊ. मिश्रण पुन्हा एकत्र करून घेऊया. मिश्रण मिक्स करून झाले आहे. दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया. दहा मिनिटं झालेली आहे. मिश्रण छान भिजलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चार ते पाच पानं कढीपत्ता चिरून टाकायचा आहे. मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे. हा नाश्ता खूप चटपटीत तयार होतो. नक्की करून बघा, मुले आवडीने खातील. मिश्रण मिक्स करून झाले आहे. त्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. त्यावर थोडंसं पाणी टाकून पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं चांगले फेटून घेऊया.
बॅटर मस्त तयार झालेला आहे. आता नाश्ता तयार करायला घेऊया. तडका देण्याच्या कढाईमध्ये अर्धा चमचा तेल टाकूया. पाव टीस्पून जिरे, पाव टीस्पून तीळ टाकायचे. त्यामध्ये एक चमचा बॅटर टाकायचे. थोडेसे पसरून घेऊ. त्यावर झाकण ठेवायचे. एक दोन मिनटं होऊ द्यायचे. दोन मिनटानंतर चेक करूया. मस्त शिजलेला आहे नाश्ता. दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेऊ. तर अशा प्रकारे सर्व वडे किंवा इडली तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इडली वडा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे मस्त तयार झालेला आहे नाश्ता. नक्की करून बघा. तर आपण अशा पद्धतीने इन्स्टंट होणारा हलका फुलका नाश्ता बघितलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.